आला तर तिचा सोड तिचा सोड मला विचार तू आता. तिला सोड तिला काय नको बोलू. तिचा काय झालं ना मग बोलेल.
नमस्कार Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. आता मला माझ्या नंदेने काहीतरी गिफ्ट आणले आणि मला माहिती नव्हतं येणार आणि आज त्यांनी माझ्यासाठी सुट्टी घेतली कारण की त्यांची दाढ वगैरे दुखत होती. आई आणि माझी नणंद म्हणजे संध्याताई दोघी जणी हॉस्पिटलमध्ये गेलेले नायरमध्ये. ताईने मला कॉल केलेला मी चार वाजता येते तुझं बड्डे गिफ्ट राहिले ते द्यायला. तर चला ताई आले आणि बेल पण वाजलेली आहे. हे बघा.
किती वेळ लागतो गं बाई दात खोलायला?
ओहो काय बात आहे आज. पूर्ण लुक चेंज
नाही बाई डॉक्टरकडे गेली होती नायरला आज सकाळी.
का काय झालं?
अगं दातांची इथून ना कॅप लावून घ्यायची पुढे कॅप. कमेंटमध्ये ताई तुम्ही जरा कॅप लावून घ्या दात दाताला. जरा कॅप लावायची अक्कलदाढ काढायची रूट कॅनल करायचं सगळं एकदमच करायचे.
हम्म.
काय बोलते बोला कशी आहेस?
बरी आहे.
वेदा कुठे गेला?
वेदा झोपले आत्ताच.
झोपलाय अगं त्याला ताप येते ना.
संजू?
मी पण झोपलेली.
ते बाहेर गेले.
तू कुठे चाललीस मेकअप बिकअप करून?
अशीच बसली मेकअप करून दररोजच करते काय वाय मग?
बरं बाई घरात आहे ना टाइम तरी बरा भेटतो बाई मेकअप करायला.
आणि तुम्ही काय करता?
बाई मी या टायमाला कामाला असते समजलीस?
कामाला असते
पण आज
आहे की नाही आई?
हा.
आज तुम्ही नायरला गेलेलात ना मग मेकअप करूनच गेलात ना?
तू बघायला आलेलीस मेकअप करून गेली ती.
अहो रील्स बघितली ना काय लेकींची काय सांगता? तो कोणता आता कोणतं गाणं?
Thank you. चोट लगी तुझको तो दर्द मुझे होता है.
हा. तेच बघितलं मी रील्स.
हा टाकलंस तू?
हा हा मी टाकला.
मग?
तुला बघितलंस ना अजून?
नाही बघितलं.
असंच ग टाइमपासला. मला काढायला टाइम पण नाही मिळत रील्स.
सासू नाही आली?
आणि आता आई जायला आई घरी कामं करते.
आणि हे काय?
काय आणलं याच्यामध्ये?
पार्सल आहे ते. पार्सल आणलंय पार्सल.
हो.
एवढा
पार्सल काय बघू तरी पार्सल बघूया.
अगं मी बड्डेला बोलली होती ना बड्डेला प्रतिभाच्या बड्डेला तर मला बोलते प्रतिभा फोन करून ताई तुम्ही मला पार्सल तुम्ही का बोललात मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय तीन तारीख आहे आज तारीख किती आली?
अच्छा अच्छा हा हा हा.
मी बोलली बाई आणलंय.
हो माझ्या लक्षात पण नव्हतं त्या गिफ्टचं.
हम्म.
ती आई बोलली म्हणून माझ्या लक्षात आलं गिफ्ट आणणार आहे. काय आई त्या दिवशी?
आई खरं तर तीन तारखेला झालेलं माझ्या मॅडमच्या
हा.
हा.
घरी पण मला कामात वेळ नव्हता मिळत यायला.
भेट हा.
त्यामुळे मला आठवण होती की प्रतिभाचं गिफ्ट आहे माझ्याकडे पेंडिंग तीन तारखेला आलं होतं ते आमच्या मॅडमच्या घरी पण मला टाइम नव्हता मिळत म्हणून मला इकडे नव्हतं यायला जमलं.
आणि आज खास खास माझ्यासाठी टाइम काढून आलात.
आज टाइम काढून आले मी आई स्पेशल प्रतिभासाठी.
अगं मी झोपत ना झोपत ना उठली बोली चार वाजता येईल तर बोली पाच वाजले म्हणजे कशाला येते आता लय
दातासाठी दातासाठी.
फोन केलेला आमचं चालू होतं.
दिवस सुट सुट्टी गेली.
नाही ग बाई माझे मिस्टर बोलतात जा ते प्रतिभाचं पार्सल देऊन ये आणि देऊन ये. तिला असं वाटतं की ताई खोटी बोलली व्हिडिओमध्ये. मी ना प्रतिभाला ऑर्डर केलेलं आहे तीन तारखेला येईल म्हणून.
माझ्या लक्षातच नव्हतं आई. तेव्हा बोलले तेवढं माहीत होतं. नंतर आईच बोलले तुला पा हे.
हे बघ मला कपड्यांचं नाही कळत ना मेकअपचं काय कळत मला जे आवडलंय तर म्हणजे मी मॅ तिला बोलली मॅडमला की भाभी मी काय घेऊ प्रतिभाला? तर बोलली घे तिला तुला जे आवडेल ते घे. मग मी बोलली ठीक आहे घेते.
आता तूच बघ मी फक्त एक काय माहिती काय फाडून असं बघितलं
हम्म.
हा.
की नक्की आहे की नाही का खाली काय म्हणून.
बरोबर हा.
बरोबर
आता तू बघ बाबा तुला आवडेल की नाही ते मला माहिती नाही.
thank you so much
तू पहिला खोलून तर मला बघ.
पण त्याच्या गिफ्ट द्यायच्या अगोदर बोलायला पाहिजे ना thank you का असंच घेणार?
ये काय एवढा काय फॉर्मॅलिटी नाही करायची thank you thank you
हे बघा आई. काय असेल?
काय आता दिसतंय आईला.
बघा आई काय असेल? मस्तपैकी बॅग.
कलर पण छान आहे.
कलर पण छान आहे. नंदबाईने मला गिफ्ट दिले बॅग. बड्डेचं गिफ्ट.
बघ हे खोलून बघ.
बघ बाई फाटली बिटली असेल तर परत बोलशील.
आणि बाबा कशाला हो? मला वाटलं पैसे भरून आलेत तर कागद भरून आलेत काय?
छान आहे ग. हे वेदांचा एक जोडी कपडे कुठं
बघ बाई तू.
बरोबर.
जाताना.
प्रतिभा नक्की तुला आवडली की नाही बॅग मला सांग.
पप्पा बघा.
मनापासून सांग हा, मनापासून सांग.
आवडली आवडली. हो मनापासून. अहो घेऊन जायला आई पण घेऊन जा काय टेन्शन नाही घ्यायचं. काय बाई?
कलर कसा प्रतिभा?
छान आहे.
कलर छान आहे प्रसन्न
भाभीची चॉईस आहे भाभीची मी ज्या ठिकाणी काम करते ना शिरीन भाभी.
हम्म.
कारण आम आम्ही कशा ब्रँडेड पर्स वापरणं
हा मग.
आपण नाही वापरत ना तेव्हा.
आम्हाला नाहीच कळत. तर भाभीला सध्या ही कलर पण छान आहे आणि प्रतिभाला आवडेल पण. म्हणजे आवडेल. पप्पा बघा पप्पा.
काय?
हे बघा
अरे
बघा पप्पा.
बॅग.
बॅग आणले.
बॅग. बॅगला काय मागायची हा चांगली आहे ना चांगली आहे.
हो बघा ना बॅग नाही ती बॅग आहे बॅग पप्पा.
नसरीन भाभीला सांग. Thank you बोला.
शिरीन भाभी.
हा.
शिरीन भाभी.
शिरीन भाभीला सांग thank you colour बहुत अच्छे आहे. कलर कसा आहे?
कुठं बॉम्बे सेंटरवरून दिलीस की महालक्ष्मी?
पप्पा मी ॲमेझॉन मारले.
काय?
ॲमेझॉन वरून मागवलंय.
मग हे काय बोलते?
अहो बॅग बघायला या बोलली तुम्हाला बॅग आणले.
नाही ना ते नाही हे काय आता नावं कोणची घेतलीस तू?
मी काम करते ना शिरीन भाभी.
तुझा का? मला वाटलं हे जे सॅटर्डेचा वाटा करते काय म्हणून बोललो.
त्यांचं ना त्या कशा ऑफिसला जातात ना त्यांना समजतं ना आपल्याला एवढं नाही
हा.
हा.
हां मग हे काय बॅग घेऊन जाणार ही तू?
कळत बाबा काय.
मोठी लोक अशी.
प्रतिभा हा प्रतिभा घेऊन चल बॅग आता.
अहो आपल्याला जायला लागतं ना बाबा बड्डेला
फिरायला हा.
हा मग कुठं जाताना?
फिरायला.
प्रतिभा खरं सांग तुला आवडली की नाही मला सांग.
आवडले आवडले.
ब्रँड आहे ब्रँड.
आता संजोग. काय बघता बाबा प्राइस बघता ना थांबा घ्या. तुम्हाला कसं वाटतं शंभर काय?
माहिती आहे मला माहिती आहे मला.
शंभरच्या आणि दोन्ही कुठे गेले प्लास्टिक तिकडे प्लास्टिक तिकडे.
तरी हजारच्या आसपास असेल.
नाही नाही पप्पांना असं वाटतंय की स्वस्तामध्ये असेल म्हणून.
हा? नाही नाही हजारच्या आसपास असेल.
तू इथं बघ इथं बघा.
नाही.
दिसले का प्राईस?
अडीच हजार?
बोला ना बोला. बोला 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 कट बोला.
काहीतरी काहीतरी दोन पाचशे ऐंशी आहे काहीतरी.
हा?
दोन हजार पाचशे ऐंशी ना?
हा मग तुम्ही कट घे प्रतिभा तुला आवडली की नाही
मला वाटलं हजारच्या आसपास.
पण संजय कशाला एवढ्या महागाची घ्यायची?
सांग. जाऊ द्या ग.
एवढ्या महागाची कशाला
चांगला आहे कलर बी चांगला आहे.
जाऊ दे.
घेतली?
कलर बी चांगला आहे बरं आहे.
माझे मिस्टर बोलले प्रतिभा एवढं आमच्या मुलांसाठी करते आमच्यासाठी करते.
पण डिस्काउंटमध्ये दिली असेल ना?
ते मला माहिती नाही. डिस्काउंट दिले की डिस्काउंट दिले बस.
बाबा.
पण मला आवडली भाभीला आवडली भाभीला घे म्हणून ठीक आहे. चांगले काय बोलतो प्रतिभा?
हम्म, छान कलर आहे. आवडला मला.
आणि यूज करायची नाही आवडली रिटर्न करायची.
मग माहिती पडेलच ना तुला.
अहो करणार ना तुम्हाला दिसेल ना.
ए
हा बरोबर.
माहिती पडेलच ना यूज केली की नाही केली ते.
कुठे अडीच हजाराची?
तिच्यापेक्षा काय अडीच हजार जास्तच का मला बोलतेस तिला हे काय तू पण आहे.
बघितलं आई? असं दिल खोलून दिलं नणंद बाईने समजलं का?
हे पहिल्यांदा दिले इतक्या वर्षात पहिल्यांदा
हा.
म्हणजे.
पहिलं gift एवढं.
बापरे कोण आलं का
कोण आलंय?
कोणतरी आलं.
आला सुजल आला की कोण आला?
या रे या. तुझीच कमी होती या.
हम्म.
तर सुजल आलाय कॉलेजमधनं.
सुजल आलाय. माझ्या सुजलचं बारावीचं वर्ष आहे. सुजलचं खूप फोकस आहे बारा अभ्यासावरती.
वर्ष आहे.
मी बोलले सुजल पास व्हायचं आ?
कधी एक्झाम आहे? कधी एक्झाम?
अकरा फेब्रुवारी सुजलची एक्झाम आहे आणि त्यामुळे तो आईकडे असं येत पण नाही. केव्हा तरी त्याला आईची आईची आठवण अशी तर आठवण त्याला येते रोज.
हा मी आताच
हम्म.
पण जेव्हा त्याला टाइम भेटतो तेव्हाच तो येतो कारण आईनी संजोगनी वहिनीनी सांगितलंय जास्त इकडे यायचं नाही व्हिडिओमध्ये इंटरेस्ट द्यायचं नाही.
गेलो.
त्यामुळे तो माझे सुद्धा ब्लॉग नाही काढत आणि मी त्याला फोर्स नाही करत की माझे ब्लॉग काढ.
हा.
माझ्याकडे माझ्या अॅनिव्हर्सरीचा ब्लॉग पेंडिंग आहे. प्रतिभाच्या अॅनिव्हर्सरीचा ब्लॉग पेंडिंग आहे. लक्ष्मीपूजनचा ब्लॉग पेंडिंग आहे. पण मी त्याला एफेक्ट नाही टाकत.
हा.
मी जाऊ दे तू आपला अभ्यास कर. ब्लॉग तू काय नंतर पण तू एडिट करून टाकू शकतो.
होय आता पण आता कुठ आता आता पण कुठली तरी परीक्षा चालू आहे ना त्याची?
मी एवढा इंटरेस्ट नाही टाकत ब्लॉगमध्ये. त्याची आता प्रिलियम चालू एक्झाम आता.
हा. बाबा अभ्यासाकडे लक्ष दे बारावीचा वर्ष आहे एवढंच बोलते.
नापास झालं की काय? बोलायला तर आहेच. मामाकडे असतो व्हिडिओ काढायला असतो बस.
बाबाकडे असं मी शिव्या घालल ही वार्ता नाही करायची बाबाकडे असते.
बरं बाबा हा बरं बोलला
हा
बाबा नाही हो
बाबा.
मी पहिलाच का ते कोण बी असू मी पहिलाच सांगितलेलं आहे.
मामा मामा.
त्यांना इथं बोलवायचं नाही जास्ती.
हा नाही बरोबर हा पप्पांनी त्याला आधीच सांगितलेलं आहे.
हा हा मी अगोदर सांगितलं तुझ्या समोर सांगतो तू बरं झाले आलीस ती. तर बाप असतात नाही त्याला बापासमोर मी सांगितलं असतं.
नाही बाप्पा मग तो आला ना मग होतो ना डड्डू कान आला डड्डू कान आला.
समजलं ना? गड्डू काना आला तर तिचा सोड तिचा सोड मला विचार तू आता. तिला सोड तिला काय नको बोल. तिचा काय झालं ना मग बोलेल हे करत बसेल. समजलंस काय? हा.
बरं बरं बोला आई. कसं सुजल?
अभ्यास करा ध्यान करा ध्यान द्या ना अभ्यासावरती.
आई सुजलकडे काय येतं मला सांग बरं आई.
मग ध्यान द्या ना अभ्यासावरती.
बरोबर.
आई भडकलाय. आई खूप भडकले.
मग ती भडकणार आता काय भडकणार?
सुजलला बोललेला आईला खूप राग येतो.
चल घे काळजी.
जे काळजी. आई तूच बोल ग मी
बोल.
हा बोल.
नाही बोलत मला नाही बोलायला जाऊ.
घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.